नमस्कार, ज्ञानपंख-24 NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज या सिल्लोड शहरामध्ये येत आहे. आपण बघू शकता की ग्रामीण भागातून कशा महिला आजच्या या कार्यक्रमाला येत आहेत. आपण या ठिकाणी काही महिलांना आपण विचारतो. ताई, आपण या ठिकाणी कशासाठी आलात?
आम्ही का ते लाडक्या भावानी बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे आलेले आहे.
लाडका भाऊ कोण?
एकनाथ शिंदे.
अब्दुल सत्तार नाही का लाडका भाऊ?
अब्दुल सत्तार बी आहेत ना.
अब्दुल सत्तार बी लाडका भाऊ आहे.
हो आहेत.
हा, दोघं पण.
बरं, बोलवलं कशासाठी बोलवलं?
आम्हाला का बोलवलं ते नाही, आम्ही आलो.
आता मीटिंग आहे म्हणून
नाही,
मीटिंग
चला म्हणून.
कशासाठी नेमकं? लाडका भाऊ तर आहे, पण कशासाठी बोलवलं नेमकं?
सभासाठी बोलवलेलं आहे ना.
सभेसाठी बोलवलं.
हो,
सभासाठी.
सभेचं काही तुम्हाला सांगितलं नाही काही?
नाही, नाही सांगितलेलं.
बरं, ताई काय सांगाल तुम्ही? हा? बोला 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 ताई, बोला बोला बोला.
काय बोलायला म्हणजे त्याच्यासाठी.
हा,
हा, लाडक्या बहिणी व्यवस्था काढली, त्यांना लाखीची हे दिली नाही आम्हाला.
काय दिलं?
हा, 1500 रुपये महिना टाकू राहिले ना, त्यांच्यासाठी त्यांना म्हणजे तुम्ही या.
बर, लाडक्या बहिणीला 1500-1500 रुपये हे राखीसाठी ते देत आहात, म्हणून आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम. बरं, तुम्ही स्वखुशीने आलात का तुम्ही कसे आलात?
चौकुशीने आलेलो आहे आम्ही, चौकुशीन.
स्वखुशीने आलात का तुम्ही?
हो,
काही गाड्या वगैरे तुमच्या स्वतःच्या आहे का त्यांनी गाड्या पाठवल्या?
त्यांना पाठवल्या.
गाड्या त्यांनी पाठवल्या, मग स्वखुशीने कसं म्हणता येईल?
हो, मग आता आम्ही त्यांना पाठवलं तर झालं ना.
बर, अब्दुल सत्तार मंत्री यांनी यांना महिलांना आपण गाड्या पाठवलेल्या आहेत, त्या गाड्यामध्ये बसून आम्ही आलेलो आहोत. आणि आजचा हा कार्यक्रम आपण पाहू शकता की शहरामध्ये सर्व या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना ग्रामीण भागातून या ठिकाणी बोलवलेलं आहे. एकंदरीत पावसाचं वातावरण आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीतले कामं असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी हजारो महिला आपण बघू शकता की या ठिकाणी येताना आपण पाहत आहोत. नक्कीच हे मतात परिवर्तन होईल का हे निवडणुकीमध्ये आपल्याला कळेल. धन्यवाद. कशासाठी बोलवलं सांगा ना ताई, कशासाठी बोलवलं सांगा, सांगा. बोला बोला मावशी, कशासाठी बोलवलं होतं?
लाडकी बहीण योजनेसाठी.
अहो बाबा, लाडकी बहीण योजनेसाठी पण बोलवलं तुम्हाला इथं, पण काय काय फायदा झाला तुमचा इथं येऊन?
अजून भाऊच आले नाही आमचे,
भाऊ आले नाही. भाऊ किती वाजता येणार आहे?
ते आम्हालाच माहित नाही.
मग आता तुम्ही थांबणार का जाणार?
आता थांबतो थोडा वेळ, मग जातो.
किती वाजेचे आलेले तुम्ही?
आम्ही 1 वाजे बसल्या.
बरं, तुम्ही स्वतःच्या गाडीने आलात का त्यांनी गाड्या पाठवल्या?
नाही, आम्ही गाड्या त्यांनीच केल्या,
त्यांनी पाठवल्या. काय रोज वगैरे काहीच नाही.
काहीच नाही,
तुम्ही अंगणवाडी सेविका आहे, कोण आहे?
मदतनीस
मदतनीस आहात. तुमच्यावर काही जबाबदारी दिली होती का?
नाही. मग गावातून 10 महिला आणायच्या एवढंच होतं.
10 महिलांची जबाबदारी तुमच्यावर निश्चित केलेली होती, मदतनीस आणि अंगणवाडी सेविकेवर.
हा, हो, सेविका.
या होत्या अंगणवाडी मदतनीस. यांना प्रत्येक महिलेला मंत्री अब्दुल सत्तार यांनी किमान 10 महिला तुम्ही तुमच्या गावातून आणाव्यात अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलेलं होतं आणि मिनिमम 1 लाख ते 50,000 महिला या कार्यक्रमाला आल्या पाहिजे असं नियोजन त्यांनी केलेलं होतं. या माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आज अजून सुद्धा त्यांची जेवणाची व्यवस्था झाली नाही. कुठेतरी भराडी रोडच्या कुठेतरी व्यवस्था केली आहे. आपण बघू शकता की महिला, आपण इथून बघू शकता की महिला पायी जेवायला निघालेल्या आहेत. अशा प्रकारची दैना अवस्था मंत्री अब्दुल सत्तार यांच्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण या कार्यक्रमाला महिला ठिकाणी झालेली आहे. आमच्या महिला, काही महिलांच्या पायामध्ये पायदल सुद्धा व्यवस्थित नाही की पोटी या महिला या ठिकाणी आलेल्या आहे. मावशी, तुम्ही काय सांगू शकता? या ठिकाणी वयोवृद्ध आहात, सांगा, इकडे बघा कॅमेरेकडे.
आम्हाला काहीतरी पाहिजे ना, आम्हाला गरीब आहे आम्ही एकदम. हो.
काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला घर, शेती नाही, वाडी नाही, काही नाही, घर नाही.
तुम्हाला आज इथं कशासाठी बोलवलं?
आम्ही खिचडी शिजालाय, शाले पोषण आहार शिजालाय.
खिचडी शिजालाय.
मला शाले पोषण आहार नाही, आमचा पगार वाढला पाहिजे. हा, मला आमचा पगार वाढला पाहिजे. आठाने चाराने पोरग होत.
नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ठिकाणी पगार कसं काय वाढेल?
हा, म्हणलं.
हा, बरं, काय सांगू शकत
मी काय बोला?
या ठिकाणी? बोला मावशी, बोला, बोला ताई, बोला, बोला. तुम्ही आता जेवायला निघालात का? भूक लागली का?
हो, भूक लागली, खूप भूक लागली. नाही, जेवणाची व्यवस्था काहीच झाली नाही.
या ठिकाणी आपण बघू शकता माझ्या पाठीमागे सर्व महिला या ठिकाणी त्रस्त झालेल्या आहेत. कोणत्या प्रकारचे या ठिकाणी नियोजन या ठिकाणी दिसून येत नाही. अजूनपर्यंत मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले नाही. आपण बघू शकता, पाठीमागे बघू शकता, पाठीमागे बघू शकता की महिलांचे जत्तेचे जत्ते या परतीच्या मार्गावर निघालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण किंवा 3-3 हजार रुपये देईल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी केलेलं आहे? हा हा, तुम्ही बोला, बोला बरं ताई.
सकाळचं बिन जेवणाचं आलेलं आहे, जेवणाची व्यवस्था काहीच नाही आहे इथं अजून पण.
या ठिकाणी सकाळचे तुम्ही आलेले आहे, अजून जेवणाची व्यवस्था नाही,
हो, काहीच नाही.
या ठिकाणी पाण्याची हॉटेल या ठिकाणी दिलेले, कोणत्या
पाण्याची बॉटल आहे फक्त.
पाणी पिऊ पिऊ काय मरा काही.
या ठिकाणी कोणत्या प्रकारची व्यवस्था नाही. अशा प्रकारचं शून्य नियोजन अब्दुल सत्तार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी. धन्यवाद. सर्व ज्ञानपंख-24 NEWS मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे.